रायगडच्या म्हसळा तालुक्यात जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. पावसामुळे दक्षिण रायगडमधील शाळा कॉलेजला सुट्टी देण्यात आली आहे. महाड, पोलादपूर, माणगाव, तळा, म्हसळ्यात शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे रायगडमध्ये सध्या मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, म्हसळा तालुक्यात जोरदार पाऊस आहे, त्यामुळे शाळा कॉलेजला सुट्टी देण्यात आली आहे. काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं आहे, रात्रीपासूनच पावसाचा जोर जो आहे तो दक्षिण रायगडमध्ये वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाने दक्षिण रायगडमधील जे महत्वाचे तालुके आहेत, महाड असेल, पोलादपूर, माणगाव, म्हसळा, तळा या तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर रात्रीपासून जो जोरदार पाऊस सुरू आहे त्यामुळे सुखेली खिंड जे आहे त्या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गावर जवळपास गुडघ्याभर पाणी साचलं आहे आणि त्यातून वाट करावी लागते. तर म्हसळा आणि बोर्लीला जो जाणारा मार्ग आहे पाणी साचल्याने हा मार्ग जो आहे तो आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. रोहा परिसरातील किल्ला गावामध्ये काही घरांमध्ये ओढ्याचं पाणी शिरल्याने घरातील जे वस्तू आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. असाच पावसाचा जोर जर कायम राहिला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण रात्रीपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे रायगडच्या प्रमुख नद्यांची पाणी पातळीत वाढ झालेली आहे.
निश्चित
अंकिता.
निश्चित धन्यवाद अजेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.